devmanus madhla adhyay या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता मोहन गोपाळ बनून त्याच्या घरी आलेला असतो. तिथे आल्यावर त्याच्या आईने त्याची चौकशी केलेली असते. आईचा लगेच विश्वास बसलेला आहे की हाच माझा गोपाळ आहे. पण आप्पाला मात्र संशय आलेला असतो. आप्पा त्याला लहानपणीचे काही प्रसंग विचारत असतात आणि गोपाळ त्यांची अगदी बरोबर उत्तरं देत असतो. त्यानंतर गोपाळ म्हणतो की लहानपणी तुला मी एकदा डाव्या पायावर एक जळालेल्या लाकडाचा चटका दिला होता, तो मला दाखव म्हणजे माझा विश्वास बसल की तूच गोपाळ आहेस. आणि मग मोहन मात्र तो पायावरचा जळालेला डाग दाखवतो आणि मग आप्पा त्याला गोपाळ समजतात आणि त्याला प्रेमाने आपल्या मिठीमध्ये घेतात. घरातल्या सगळ्यांचा आता विश्वास बसलाय की हाच आपला हरवलेला पळून गेलेला गोपाळ आहे. पण गोपाळचा मोठा भाऊ सुधाकर हा पोलीस असतो. त्याला मात्र विश्वास बसलेला नाही. तो म्हणत असतो की हा कोणीतरी चोर भामटा आहे, आपण लगेच याच्यावर विश्वास ठेवायला नको. पण आप्पाच्या पुढं त्याचं काहीही चालत नाही. गोपाळला दोन आया असतात, एक भाऊ आहे आणि एक छोटी बहीण आहे. त्यानंतर सुधाकरला एक मुलगा आहे, त्याचं नाव ऋतिक आहे आणि एक नरू आजी आहे. त्याला भेटायला त्याची मामाची पोरगी माधुरी येते आणि ती त्याला त्याची ओळख करून देते आणि लहानपणीच्या काही गोष्टी सांगते. त्यानंतर पुढे आई त्याला गोडधोड जेवायला वाढते. त्यानंतर आप्पा विचारतात की तू एवढ्या दिवस पळून गेला होतास, काय काय केलं, कुठं कुठं गेला. त्यानंतर गोपाळ सांगतो की मी वाराणसीला गेलो होतो आणि तिथं मी बायकांचे ब्लाऊज शिवायचो. हे ऐकल्यावर मात्र आप्पा म्हणतो की अरे तू आमच्या इज-, घराण्याची इज्जत घालवलीस, त्यापेक्षा तू पैलवान झाला असतास किंवा लंगोट्या शिवल्या असत्या तरी चाललं असतं, बायकांचे ब्लाऊज शिवतोस, कशाला आला तू परत, तू तिकडंच राहिला असता तरी चाललं असतं. हे ऐकलं मात्र त्याची आई जोरजोरात रडू लागते. त्यानंतर गावात एका ठिकाणी आग लागलेली असते, सगळेजण तिकडे धावत पळत जातात. नंतर गोपाळसुद्धा तिथे जातो आणि आता देवमाणूस होण्यासाठी तो एक ड्रामा करतो. तो तिथे घरामध्ये अडकलेल्या लहान मुलांना सोडवतो आणि सगळ्या गावासमोर तो देवमाणूस होतो आणि ह्याला तेच हवं असतं. आता गोपाळची गावामध्ये इज्जत वाढलेली असते आणि घरामध्ये सुद्धा इज्जत वाढलेली असते. इकडे गंगा त्याच्या प्रियकर गोपाळला शोधायला त्याच्या घरी येते, त्याचं कुलूप शोधते. त्यानंतर त्याला तिला एक चिठ्ठी सापडते. त्या चिठ्ठीमध्ये म्हटलेलं असतं की मी आणि माझा मित्र एक बिझनेस सुरू करायला गावाकडे जात आहे. गंगा म्हणते की मी तुला असंच सोडणार नाही गोपाळ, तू जिथे कुठे असशील तिथे येऊन मी तुला शोधून काढणार आहे. आणि हे गंगा आता गोपाळला शोधायला त्याच्या गावी पोचते. काय आता गंगा गोपाळला ओळखणार का? आणि मग ओळखल्यावर गंगा या मोहनला पोलिसांच्या ताब्यात देणार का? हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागामध्ये नक्की पाहायला मिळेल. तोपर्यंत पाहत राहा devmanus madhla adhyay.